हा खाली करा खाली करा थोडं हा काय म्हणणं आहे हा सर पुढे जाऊ दे राव तो है तो है तुण नाही। ये नाही। ने एक एक, एक लक्षात घ्या ज्या सरकारने तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा काय वेळेला आणि आपल्याला लढायचंय आपण काय असेच बसलेले नाही आहोत आपल्याला लढायचंय पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत आपण कुठेही हरणार नाही माघार घेणार नाही कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही पण मला तुम्ही सोबत हवे आहात ना तुम्ही काहीतरी केला पण आता मग काही उपयोग आहे रे तीन तारखेला आपण त्यांना दोन तारखेपर्यंतचा वेळ दिलाय दोन तारखेपर्यंत जर आपण म्हणतोय तेवढी लोक त्यांनी चौकशीच्या कक्षेत आणली नाही तर आपण तीन तारखेला फलटणला जायचंय आणि फलटणला तुम्ही सगळेजण मला सोबत हवे आहात फलटणला जायचंय त्याच्यामुळे आता गप गुमान तुमची मोठी बहीण सांगते म्हणून खाली यायचं आता या सगळेजण खाली या गपुन करायचं नाही या खाली काय बोलायचं चला खाली आपण इथं करण्यापेक्षा आपण फलट्याला जाणार तीन तारखेला फलट्यानला जायचंय आपण त्याची तयारी ठेवायची आपण उसुल आहे इलाका तुम्मार धमका धमाका हमारा आपण जायचं तर तिथेच बोलायचं ते बोलायचं इथे नाही आपल्या गावामध्ये आपल्याच माणसांना पुन्हा पुन्हा मानसिक त्रास देण्यात काय अर्थ आहे ज्यांनी आपल्याला त्रास दिलाय झाला हा तुमचं मत अगदी योग्य हो आहे की यांच्याकडून